महापालिका निवडणुकीत उमेदवाराच्या खर्च मर्यादेत वाढ. पिंपरी चिंचवडमध्ये ती 8 लाखावरून झाली 13 लाख. एवढ्या मर्यादेतच हा खर्च होतो की त्यापेक्षा काही पटीत? आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. स्थानिक संस्था निवडणुकीचे पडघम वाजू लागले असून पहिल्या टप्प्यात या वर्ष अखेरीपर्यंत नगरपालिका, तालुका पंचायत, जिल्हा परिषद तर जानेवारीत महापालिका निवडणूक होण्याची शक्यता आहे. त्यासाठी प्रशासनाची तयारी अंतिम टप्प्यात आली असून त्यात ही निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांसाठी खर्चाची मर्यादा काल राज्य निवडणूक आयोगाने निश्चित केली आहे. त्यात वाढ झाली असून पिंपरी चिंचवड महापालिका लढवणाऱ्यांसाठी ती 13 लाखावर नेण्यात आली आहे. 2017च्या गत निवडणुकीत ती 8 लाख रुपये होती, परंतु एवढ्या अधिकृत खर्च मर्यादेत एका तरी उमेदवाराचा तो होतो का, चेष्टेचा विषय आहे. हे लिमिट व त्यातील वस्तूंच्या दरपत्रकातून दरवेळी करमणूक होते, कारण तेवढ्या भावात ती वस्तू बाजारात उपलब्धच नसते. निवडणूक आयोगाची ही खर्च मर्यादा हे हिमनगाचे टोक असल्याचेही निवडणूक लढवलेल्या काही माजी नगरसेवकांनी आज ती जाहीर झाल्यानंतर आपला आवाजला सांगितले. काही मोजक्या उमेदवारांचा खर्च हा काही खोक्यात होतो, तर त्यातील एक जण म्हणाला, त्यामुळे त्यासाठी हे उमेदवार खर्च मर्यादेत बसवण्यासाठी सनदी लेखापालांची मदत घेतात असे सांगण्यात आले. गेल्या काही पंचवार्षिक निवडणुकीत या खर्चात दुप्पट वाढ झाली होती. त्यामुळे उद्योगनगरीत तो 2012च्या 4 लाखावरून गतवेळी 2017ला तो 8 लाख झाला होता. तर यावेळी त्यात दुप्पट नाही तर 60% जास्त वाढ होऊन तो 13 लाख केला गेला. सर्वाधिक खर्च मर्यादा ही सर्वात मोठ्या म्हणजे 227 नगरसेवक असलेल्या राज्याची राजधानी मुंबई महापालिकेत 15 लाख आहे. गेल्या टर्मला ती 10 लाख होती. गतवेळी नगरसेवकांच्या संख्येनुसार ही मर्यादा निश्चित केली गेली होती. ती यावेळी महापालिकांच्या श्रेणीनिहाय म्हणजे अ, ब, क, ढ अशी ठरवण्यात आली आहे. त्यानुसार अ श्रेणीतील मुंबई व पुणे महापालिकांसाठी ती 15 लाख, तर ब गटातील पिंपरी चिंचवड, नाशिक, ठाणे येथे 13 लाख, क मधील नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली, वसई, विरार, छत्रपती संभाजीनगरसाठी ती 11 लाख, तर उर्वरित 19 महापालिकांत ती 9 लाख ठेवण्यात आली आहे. अ वर्ग नगर परिषदेत थेट नगराध्यक्ष निवडणुकीसाठी ती 15 लाख, तर तेथील सदस्य तथा नगरसेवक निवडीकरिता ती 5 लाख आहे. तर सदस्य संख्येनुसार जिल्हा परिषदेत सदस्यांसाठी हे लिमिट 4.5 लाखांपासून 9 लाख आहे. थेट सरपंच पदासाठी 75,000 ते 2,65,000 आणि ग्रामपंचायत सदस्याकरिता 40 ते 0.75 लाख अशी निवडणूक खर्च मर्यादा आहे. आयोगाच्या या खर्च मर्यादेत उमेदवार खरंच खर्च करतो का, तो होतो का, तो किती होतो, तसेच तो मर्यादेपेक्षा जास्त होत असेल तर या नियमाला काही अर्थ उरतो का, यावरील आपल्या प्रतिक्रिया कमेंट करून कळवा. धन्यवाद.